श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन वडूला सुरुवात करते आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय आठवा घेणार आहोत श्री गणेशाय नमहा श्री सरस्वते नमहा श्री गुरुहोम नमः श्री कुलदेवताय नमः श्री स्वामी समर्थ पूर्वपुरवात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता त्याची पत्नी अंबिका ही अत्यंत सुशील व पतीसेवेत तत्पर होती परंतु तिचे पूर्वकर्म असे होते की तिचे पुत्र जन्मत मरण पावत असत तिने अनेक व्रतवैफल्य केली त्यामुळे पुढे देवयोगाने एक पुत्र झाला परंतु मंद बुद्धीचा झाला सर्व उपाय करून झाले पण काही सुधारणा झाली नाही पुढे पित्याने त्यांची मुंज केली व त्याला विद्याभ्यास शिकवण्याचा प्रयत्न केला परंतु त्याला काहीच आकलन होत नव्हते ब्राह्मणाला त्याची खूप चिंता वाटू लागली आणि हळूहळू त्याच्या मनामध्ये मुलाबद्दल द्वेष निर्माण होऊ लागला त्यामुळे अंबिकेला खूप वाईट वाटे तिने आपल्या पतीला समजावले व मनाला आवर घालण्यास सांगितले परमेश्वरी इच्छेपुढे कोणाची काही चालत नाही पण आपण आपल्या परीने प्रयत्न करायचा पुढे त्या ब्राह्मणाचे देहावसन झाले त्यामुळे अंबिका आणखीनच खूप दुःखी झाली दारिद्र्य दुःखापोटी भीक मागून पोट भरायची तिच्यावर वेळ आली आजूबाजूचे लोक उघडपणे मुलाची निंदा करू लागले पुढे त्या मुलाला जननिंदा असह्य होऊन तो आपल्या आईला म्हणाला मी तुझा मुलगा असून तुला पोसू शकत नाही लोक माझी निंदा करतात तेव्हा मी अरण्यात निघून जातो मुलाचे बोलणे ऐकून अंबिकेला खूपच वाईट वाटले ती आपल्या मुलासह आपला देह गंगार्पण करण्यासाठी निघाली गंगातीरी गेली असता तिला श्रीपाद यती गंगेत स्नान करताना दिसले तिकडे मुलासह जाऊन त्यांच्या पायी नतमस्तक होऊन त्यांना आपली सर्व परिस्थिती सांगितली आणि आपण गंगेत प्राणार्पण करीत आहोत हे देखील त्या त्यांना सांगण्यात आले तसेच आत्महत्या हे पाप आहे परंतु मला आता सर्व असहाय्य होत आहे तरी आपण आम्हाला तारावे अशी तिने श्रीपाद यंतीला विनंती केली तेव्हा श्रीपाद यतीने तिचे सात्वन केले त्यांनी तिला शनिवारी प्रदोष असता शिवपूजा करण्यास सांगितले या पूजेचे महात्म्य तिला पटावे म्हणून पुढील कथा सांगितली राजा चंद्रसेन व त्याचा मित्र मणिभद्र यांच्याजवळ शंकराने दिलेला परिसाचा गुण असलेला चिंतामणी होता राजा महाकलेश्वर मंदिरात शिवार्चन करीत होता तेथील पूजा पाहून काही गवळ्याच्या मुलांनी दगड मारून भक्तिभावाने शिवपूजा आरंभली सायंकाळ झाली तशी सर्व मुले घरी निघून गेली परंतु एक मुलगा तसाच डोळे मिटून शिव आराधना करीत बसला रात्र होताच त्या मुलाची माता तिथे आली व सर्व पूजा उधळून देऊन मुलाला मारत घरी घेऊन गेली मुलगा रडू लागला व त्याच दुःखा वेगाने बेशुद्ध पडला त्याच्या भक्तीने शिवशंकर प्रसन्न झाले त्यांनी मुलाला दर्शन दिले व एक रत्नजडीत देवालय तेथे निर्माण केले त्याला वरदान दिले व त्याच्या सांगण्यावरून त्याच्या आईला क्षमा केली आणि तिच्या वंशात नारायणाचा अवतार होईल असा वर दिला कारण तिला प्रदोष समयीची पूजा दृष्टीस पडली होती श्रीपाद यंतींनी ब्राह्मण स्त्रीला शनिप्रोदोष समयी शंकराची पूजा केल्यास तुझ्या कुळ्यात माझ्यासारखा पुत्र होईल असा आशीर्वाद दिला त्यांनी तिच्या मुलाच्या मस्तकावर हात ठेवून त्याला महाज्ञानी केले अंबिका श्रीपा श्रीपाद यतींना म्हणाली माझ्या पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे मला आपले दर्शन झाले आपण सांगितल्याप्रमाणे मी आपलीच प्रदोष समय पूजा करीन असा असा तिने निश्चय केला त्याचप्रमाणे तिने केले व तिची पूजा सफल झाली आणि तिचा पुत्र महाज्ञानी व वेदशास्त्र संपन्न झाला सर्वांना तो श्रेष्ठ व पूज्य वाटू लागला अशा प्रकारे त्या पतीपत्नीवर गुरुकृपा झाली अशा प्रकारे गुरुचरित्राचा आठवा अध्याय समाप्त झाला आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ